गोफण गावात पाईपलाईनवरून शेतकरी आक्रमक, जेएसडब्ल्यू कंपनी सार्वजनिक बांधकाम विभागाची मुजोरी. रोहा तालुक्यातील गोफण गावात पाईपलाईनवरून शेतकरी आणि कंपनीमध्ये सुरू असलेला संघर्ष आता जास्तच पेटला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आशीर्वादाने जेएसडब्ल्यू कंपनी पाईपलाईन टाकते, यात शेतकऱ्यांना कुणीही विश्वासात घेतलं नाही. उलट आम्ही आवाज उठवला तर पोलीस संरक्षण मागून काम करत असल्याचं दाखवितात. शेतकऱ्यांवर हा खूप मोठा अन्याय होत असून या प्रकरणी आम्हाला न्याय द्यावा, अशी भूमिका शेतकऱ्यांनी मांडली. शेतकऱ्यांचा आवाज दडपण्यासाठी मुजोर जेएसडब्ल्यू साळाव कंपनीने दादागिरी आणि दडपशाहीचा वापर करत पैशाच्या जीवावर मोठ्या प्रमाणात पोलीस संरक्षण मागवलंय. आजवर ही जमीन शेतकऱ्यांच्या नावावर असून यामध्ये रस्ते आणि बांधकाम विभागाचा कोणताही नाव सातबाऱ्यावर नाही. असं असूनही पैशाच्या आणि प्रशासनाच्या एकजुटीने या शेतकऱ्यांवरती खूप मोठा अन्याय होतोय. जेएसडब्ल्यू कंपनी आणि रस्ते व बांधकाम विभाग चक्क शेतकऱ्यांच्या हक्काच्या जमिनींवर नांगर फिरवतंय, असं म्हणत शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
ठेकेदारांनी पाठ शेतकऱ्याकडे फिरवली आणि कंपनीच्या काय अभिलाषापोटी कंपनीला साथ दिली, असा आमचा ठेकेदारांवर आरोप आहे.